Hello, welcome back to MrsNotPerfect channel. मी भाग्यश्री तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा, खरं तर मी सांगेन की 4 वर्षांनी पुन्हा एकदा welcome back करते, कारण एक्झॅक्टली मी हे चॅनल चालू केलं होतं 17 जानेवारी 2022ला आणि आज आहे 17 जानेवारी 2026. सो 4 वर्षांनंतर परत असं वाटतं की हो, म्हणजे खरं तर आत्ताच असं वाटतं असं नाही, मागच्या बऱ्याच 2-3 वर्षांपासून ह्याच्यामध्ये कंटिन्युटी ठेवायची होती, बट ते काही कारणांमुळे नाही जमू शकलं. सो परत एकदा आपल्याला रिस्टार्ट करायचं आहे. सो हा जस्ट एक छोटासा video for my welcome back to this channel or restart of this channel. So असं का, म्हणजे ऑनेस्टली सांगायचं झालं तर असं का 4 वर्षानंतर किंवा काय प्रॉब्लेम्स आले होते, तर एक ॲक्च्युली यूट्यूबचं एक व्हिडिओ बनवण्यामागे पण बरंच सारं डेडिकेशन असतं. जसं की पहिले कोणता व्हिडिओ तुम्ही टाकणार आहे त्याचा कन्सेप्ट ठरवणे, त्यानंतर व्हिडिओ शूट करणे, नंतर व्हिडिओचं एडिटिंग करणे आणि मग तो चॅनलवरती पोस्ट केला जातो. सो ह्या सगळ्यासाठी डेडिकेटेड एक टाईम लागतो आणि ऑफिस म्हणजे ऑफिसचं काम, घरातलं, त्यानंतर म्हणजे ह्या सगळ्या जबाबदाऱ्यांमधनं एक जो टाईम हवा होता आणि मी बिगिनर होते, सो त्यामुळे हे सगळं करून तो टाईम थोडा मॅनेज होत नव्हता, त्यामुळे त्याच्यामध्ये कंटिन्युटी राहिली नाही. तर येस, थर्ड आता तेच आहे की त्याच्यामध्ये आता आपण सातत्य ठेवणार आहोत. आणि सांगायचं झालं तर निश जो आहे माझ्या यूट्यूबच्या चॅनलचा तो मी मिक्सच ठेवणार आहे सध्या, कारण की मला शॉपिंग, ब्लॉग, फूड ह्या सगळ्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट आहे. सो त्या सगळ्यांचे मिक्स्ड व्हिडिओज मी पोस्ट करत राहणार आहे. आठवड्याला एक व्हिडिओ आपण चॅनलवरती पोस्ट करणार आहोत. सो ह्या सगळ्या जर्नीमधून मी काय शिकले तर की तेच ह्या 4 वर्षांच्या जर्नीमध्ये मी दुसरे जे ब्लॉगर्स होते, यूट्यूबर्स किंवा इन्फ्लुएन्सर आहेत, त्यांच्या व्हिडिओजचा, त्यांच्या चॅनल हिस्ट्रीचा स्टडी केला आणि समजलं की आपण कशा पद्धतीने ती कंटिन्युटी ठेवू शकतो किंवा आपला टार्गेट ऑडियन्स, सपोज माझा टार्गेट ऑडियन्स लेडीज आहेत माझ्या एजच्या किंवा normal college going girls and office going girls, so त्या जास्ती करून माझा टार्गेट ऑडियन्स आहेत. सो त्यांच्यासाठी मी काय कंटेंट आणू शकते किंवा काय, सो थोडं त्या सगळ्या गोष्टींचा आता विचार केला आणि कंटिन्युअसली आपले व्हिडिओज येत राहणार आहे. आणि सगळ्यात लास्टची गोष्ट म्हणजे ऑब्व्हियसली हे चॅनल जर मला अजून ग्रो करायचं असेल तर तुमचा पाठिंबा मला नक्कीच लागेल. सो अजूनपर्यंत जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे एक अगदी फुकट आहे, पण माझ्या म्हणजे तुमच्यासाठी ही गोष्ट फुकट आहे, पण मला त्याने प्रेरणा मिळणार आहे, प्रोत्साहन मिळणार आहे अजून व्हिडिओज बनवण्यासाठी, टाकण्यासाठी. सो चॅनलला सबस्क्राईब करा. आधीचे 12 व्हिडिओज आहेत चॅनलवरती, ते पहा. तुम्हाला आवडले तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मैत्रिणींसोबत. Thank you.